मग ते अशा गर्दीच्या ठिकाणचा तो फायदा उचलतो किंवा अशा जागी. आता आमच्या आता आम्हाला निदर्शनास आलं तर तिघा जणांचे चोऱ्या झालेले आहेत.
त्या टायमाला
एकाचे वीस हजार गेले, एकाचे पन्नास गेले आणि एकाचं पॉकेट गेलेलं आहे. तर त्या चोराला इथे पकडलेलं आहे. आमच्या मराठा चौकाच्या याच्यातून ते वाचू शकणार नाही, तो माणूस लगेच लक्षात येणार. त्यामुळे तिथे चोरी होण्याचा काही विषयच येत नाही. याचा असा आहे दादा, जेव्हा आपला मोर्चा निघतो ना तेव्हा असं एवढं एकदम भीड होत नाही. आता इथे जे भीड आहे ते एका हॉलमध्ये आणि दादासोबत फोटो काढण्यासाठी आणि छोटी जागा असल्यामुळे लोक असं करता करतात.
छोटी जागा आहे.
आता मागे आमची तेवढी मोठी सभा झाली पण तिथं कोणाची चोरी झाली नव्हती आंतरवाली सराटीला.
नाही नाही
आता अशा गर्दीच्या ठिकाणी आता तुम्हाला माहिती आहे त्याचा व्यवसाय आहे ते चोरी करणं, मग ते अशा गर्दीच्या ठिकाणचा तो फायदा उचलतो रेल्वे स्टेशनला ट्रेनमध्ये बसताना किंवा अशा जागी. आता आमच्या आता आम्हाला निदर्शनास आलं तर तिघा जणांचे चोऱ्या झालेले आहेत.
त्या टायमाला
एकाचे वीस हजार गेले, एकाचे पन्नास गेले आणि एकाचं पॉकेट गेलेलं आहे. तर त्या चोराला इथे पकडलेलं आहे. आमच्या मराठा चौकाच्या याच्यातून ते वाचू शकणार नाही तो माणूस. पण हे थोडंसं गर्दी आणि कंजेस्टेड याच्यामध्ये असल्यामुळं आणि असंख्य मराठा इथे जमल्यामुळं ही घटना झाली. पण असं जे मोर्चामध्ये असतं ते असे म्हणजे दूर दूर असतात, त्यामुळे असे चोरीचा प्रकार होतच नाही. कारण आता दोन करोड मराठी तिथे जमा झाले, कुणाचं काही पण गेलं नव्हतं आंतरवाली सराटीला. तुम्ही त्याचा विचार हा, तर मग
चार सव्वा झाल्या आतापर्यंत.
बरं, आता मोर्चा मुंबई मोर्चाच्या दरम्यान याच पद्धतीचे असंख्य बांधव हे या ठिकाणी एकत्र येणार आहेत आणि निश्चित त्यांच्यासोबत आठ आठ पंधरा दिवस पुरेल एवढं साहित्य असणार आहे, त्यामध्ये पैसे पण असणार आहेत.
अशा छोट्या मोठ्या घटना आता होत असतात, पण त्याला आम्ही तोंड देऊ. हो.
काही मौल्यवान दागिने जर का कोणी महिलांनी वगैरे जर का घेऊन आल्या तर त्याची देखील भीती आहे. तर अशा मंडळींना तुम्ही कशा पद्धतीने संरक्षण देणार आहात?
नाही, आमचे महिला स्वयंसेवक पण आहेत आता, महिला स्वयंसेवक पण आहेत आणि पुरुष स्वयंसेवक पण आहेत आणि आम्ही त्याचं पूर्ण नियोजन लावलेलं आहे. अशा चोरीचे प्रकार तिथं याच्यामध्ये होणं शक्य नाही आहे, कारण तिथं आम्ही सांगितलं तेवढी गर्दा नसतं, म्हणजे गर्दा म्हणजे दूर दूर लोक असतात आणि आपापली टीम असते. इथं कसं झालेलं आहे, बरेच जण कोणाच्या ओळखीचे पण नाही, पण तिथं जेव्हा जेव्हा मुंबईला जातील तेव्हा ज्याचे त्याचे ग्रुप असतील, ग्रुप त्यांचे गावचे ग्रुप असतील, त्याच्यामुळे नवीन जर माणूस त्याच्यामध्ये कोणी घुसला तर तिथं लगेच लक्षात येणार, त्यामुळे तिथं चोरी होण्याचा काही विषयच येत नाही.